काँग्रेसचे नेते Amit Deshmukh आपल्यासोबत आहे. सर, काल वक्फ बोर्डाच्या संदर्भात जे प्रकरण समोर आलं होतं, तुम्ही या संदर्भात माहिती देखील घेणार होता. काय नेमकी तहसीलदाराच्या वतीने माहिती देण्यात आलेली आहे?
तहसीलदार चौकशी करतायत, त्याच्यामध्ये काय खरं काय खोटं, कागदपत्रांची पडताळणी ते करतायत आणि मला असं वाटतं की काही दिवस त्यांना हवेत, सगळी कागदपत्र तपासून त्याच्यावर ते टिप्पणी करतील.
काल वक्फ बोर्डाच्याकडून स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की हे जे आहे वक्फ बोर्डाची कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही आहे आणि एका इकडं सांगण्यात येतं की वक्फ बोर्डाची कुठेतरी दुपट.
नाही, मला असं वाटतं कोणीतरी एक व्यक्ती कोर्टात गेली आणि मग कोर्टानं नोटिसा पाठवल्यात अशी माहिती प्रथम दर्शनी दिसते आहे आणि सरकारकडनंच मला असं वाटतं या संदर्भामध्ये अधिकृतपणे याच्यावर माहिती आपल्याला मिळू शकेल. तहसीलदार याच्यामध्ये माहिती घेतायत आणि मला असं वाटतं की सगळ्यांशी ते चर्चा करतायत, जो वादविवाद, वादी प्रतिवादी यांच्याशी ते चर्चा करतायत आणि कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतर ते अंतिम निर्णय देतील.
बेळगावमध्ये मराठी लोकांवर अन्याय होत आहे. आज पण मोठ्या प्रमाणात एकाग्र समितीच्या लोकांना अटक करण्यात आलेली आहे. कसं पाहता तुम्ही? कारण अनेक वर्षापासून हा विषय प्रलंबित आहे.
नाही, केंद्र सरकारनं हस्तक्षेप केला पाहिजे. कर्नाटक सरकार, महाराष्ट्र सरकार यांच्याशी त्यांनी संपर्क करून कायदा आणि सुव्यवस्था तिथं पुनर्प्रस्थापित केला पाहिजे.
काँग्रेसची सरकार आणि congress सरकार मराठी लोकांवर अन्याय करत अशी कुठेतरी भावना नेत्यांकडून व्यक्त करण्यात
नाही, मला त्याच्यामध्ये पुन्हा राजकारण करायचं नाही आहे. सीमा भागातला प्रश्न आहे, तो गेली अनेक वर्ष आहे, तिथं कायदा आणि सुव्यवस्था ही राखली पाहिजे. कर्नाटक सरकार काँग्रेसचं आहे, आम्ही त्यांच्याशीही संपर्क करू आणि त्यांनाही आग्रह करू की तुम्ही तो कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, निष्पाप नागरिकांना अडचण होणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे. पण समजा सरकारांच्या पलीकडे काही प्रश्न जर गेले असतील तर केंद्रानं हस्तक्षेप केला पाहिजे.
येते. आदित्य ठाकरे म्हणाले की हा बेळगाव जो परिसर आहे हा कुठेतरी एक केंद्रशासित म्हणून जाहीर करावा, तर काँग्रेसची अशी मागणी असणार.
नाही, काँग्रेसची मागणी ही असेल की केंद्रानं हस्तक्षेप केला पाहिजे. आता त्याच्यामध्ये या संदर्भाने पुढे काय करावं, प्रत्येक पक्षाचा एक विचार असतो, ते मांडत राहतात.
विधानसभा अध्यक्षाची निवड ज्यावेळेस होती त्यावेळेस ठाकरे गटाच्या वतीने कुठेतरी बहिष्कार टाकण्यात आला होता आणि मात्र सहयोगी दोन पक्ष आहे ते त्या ठिकाणी कुठेतरी मतभेद कुठेतरी दिसून येतो आघाडी.
कुठेही मतभेद नाही आहेत. शिवसेनेनं जो निर्णय घेतलेला आहे तो त्यांनी त्यांच्या पक्षाच्या मध्ये घेतलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की त्याचाही आपण सन्मान केला पाहिजे.
Video journalist Swapnil Santosh More, news state Maharashtra, Mumbai.